मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोट बोगस काहीतरी ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही बातम्या चालवताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही ती निगेटिव्ह करू नका उग रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला माणूस रोज काय ते बोलतो तुम्ही रोज बातमी करताय आता तुम्हीच थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबांनो तेव्हा आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे पुन्हा तुमच्यावरती आरोप केला गाडी महागोर असताना तुम्ही अरे ना अरे बाबांनो मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोट बोगस काय ती ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागारे बाबा न उगाच काय ती कशाला लावताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिप मध्ये पार्टनर मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःचं इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होत आहे पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक मागोर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्षे वापरली बाबांनो ही बातमी अशी करा ही निगेटिव्ह करू नका उग रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय वाटलं बिकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काहीतरी बोलतो तुम्ही रोज बातमी करताय त्याने आरोप करताय तुम्ही काय नाही आता भास झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता जाऊ न तुम्ही आपण नुकसानीचा दावा दाखल करा आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठंतरी आकस आणि याच्या मला वाटतं हे तुम्ही चालवणार का नाही एकमेव पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली एफिडेव्हिट मध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिप मध्ये मी होतो काई काई ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललय काहीतरी पोस्ट टाकली तुम्ही पण आपल्या लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी काही नाही बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा त्याला आता तुम्हीच थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबां शेवटचं सा स्पष्टीकरण आहे मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही मला काही उत्तर द्यायचं नाही आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत बघा दोन हजार अकरा ला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखवले जमीन बळकावली मध्ये त्याला अटक जामीन त्यांनी जामीन न घेता पळाला होता तो जामीन कुठं त्याला मिळाला मला काही माहित आहे असे गुन्हे त्याच्यावरती रे हे बघा ना तुम्ही व गुन्हा आहे हा गुन्हा आहे दहा गुन्हे माझ्यावर एक गुन्हा दाखवा उगाच आपलं काहीतरी रोज त्यांनी ती बडबड करायची आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे आधी नका करू आता माझं म्हणणं खूप काम करायचं आपल्याला बघा आज देशात एकावन्न हजार तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी उद्या माझा जनता दरबार आहे सतरावा तेरावा जनता दरबार आहे उद्या माझा आज प्रत्येक जनता दरबार पाच पाच दहा दहा हजार लोकांची कामं मी करतो हेच लावणारे बाबांना चांगलं ते काहीतरी उगाच आपलं त्याला नाही काम नाही धंदा सगळीकडनं लोकांनी टाकून दिलेलं आहे आपले ते रोज काय ते बोलतो आणि आपण रोज चालवतोय सातारा सातारा अण्णा सातारा अन्ना तुम्ही आपण डॉक्टर महिला डॉक्टर मी आण